दरवाजात धूप लावण्याच्या वादावरून कल्याणात एका मराठी कुटुंबीयांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणी कल्याण पोलिसांनी akhilesh shuklaला ताब्यात घेऊन अटकेची कारवाई शुक्रवारी सुरू केली होती. त्यानंतर त्याची गाडीसुद्धा जप्त करण्यात आली. शनिवारी akhilesh shuklaसह त्याची पत्नी आणि इतर आरोपींना कोर्टामध्ये हजर केलं असता त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. या प्रकरणातील उर्वरित आरोपी फरार आहे. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा राज्यात चांगला चर्चेचा विषय झाला. हिवाळी अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा चांगलाच गाजला. पाहुयात या प्रकरणी आरोपीचे वकील नेमकं काय म्हणाले.
हिंदी
हिंदी हिंदी.
आज कोर्टामध्ये अ, जो marathi आणि हि- उत्तर भारतीय वाद जो झाला होता, या प्रकरणी सहा आरोपींना आज हजर करण्यात आलं होतं. नेमकं काय युक्तिवाद झालेला आहे?
आ, कोर्ट ने छह दिन की पीसी दिया है, पुलिस कस्टडी दिया है।
यहाँ यहाँ देखिए, यहाँ देखिए,
कोर्ट ने छह दिन की पुलिस कस्टडी दिया है, उसके बाद छह दिन के बाद उनका फर्दर रिमांड कोर्ट में प्रोड्यूस करेंगे। आपने जो आप
जिस तरह से मुद्दे उठाए गए थे, क्या क्या मुद्दे उठाए गए थे,
इसमें अननेसेसरी कंट्रोवर्सी मैटर किया गया, जबकि मैटर कंट्रोवर्सी है नहीं।
क्या कंट्रोवर्सी की गई थी आप?
ये marathi और हिंदी भाषी का जो ये मैटर लेके आए वो अननेसेसरी इसमें लाया गया, दुर्भाग्यपूर्वक है। ऐसा कुछ हुआ नहीं है। दो सोसाइटी में पड़ोसियों का झंझट है और वो धूप बत्ती लगाने की वजह से कंट्रोवर्सी वो साइड से हुआ था और अननेसेसरी इस मैटर को आ, हिंदी भाषी वर्सेस marathi का करके ये राजकीय फ्लेवर दिया गया।
पुलिस का क्या इसमें भूमिका है, आपकी तरफ से क्या बोलते हैं?
पुलिस आज का जो स्टेटमेंट था, पुलिस के सामने दो एफ आई आर है, दूसरे एफ आई आर के ऊपर पुलिस साइलेंट है। पुलिस भी उसी फेवर में है, वो भी marathi और हिंदी वर्सेस करने के फेवर में है और पुलिस
कंट्रोवर्सी पुलिस खुद भी फैला रही है।
आपने आपने जो वीडियो जो है वायरल वीडियो वो अच्छी तरह से देखा है क्या?
पुलिस कुछ
उसमें क्या चल रहा है, किस तरह से मारपीट की गई है, सी सी टी वी आपने देखा है क्या? क्योंकि गुंडे बुला के उन्होंने मारपीट की गई है.
वो नहीं, ऐसा ऐसा कुछ नहीं है। वो वन साइड दिख रहा है, दूसरा पार्ट नहीं दिखा रहे हैं।
वन साइड दिखा रहे हैं सर.
दो एफ आई आर है, एक एफ आई आर है एट एटी एट, दूसरा एफ आई आर है एट नाइन्टी। तो एट एटी एट मेरा एफ आई आर पहले हुआ है, उसके बारे में सब साइलेंट है, वहाँ कुछ नहीं ले दे रहे हैं। तो उसके लिए ये खाली वन साइड आ रहा है, अदर पार्ट कुछ दिखा नहीं रहे हैं और ये हिडन करके रखा हुआ है और अननेसेसरी इसको हिंदी वर्सेस marathi manus का ये फ्लेवर दिया जा रहा है।
आपका ऐसा कहना है कि marathi और हिंदी भाषी की विवाद नहीं है, अ, मतलब आज ही कोर्ट में ऐसा दिखाई दे रहा है कि अ, हिंदी भाषी वकील जो है एक साइड में हुए और marathi वकील एक साइड में हुए, तो यहाँ भी प्रांतवाद हुआ है ना?
नहीं है, अरे नहीं नहीं नहीं, हमारे साइड में तीनों है, marathi भी है, वकील है, दूसरे पिल्लई वकील है, दूसरे भी है, अदर स्टेट के भी है, ऐसा कुछ नहीं है हमारे बीच में
नहीं नहीं.
मतलब ये marathi हिंदी का मा- मामला पुलिस कर रही है, आपका बोलना है।
कोई भी। हाँ, ये पुलिस ला रही है और पॉलिटिकल फ्लेवर ला करके इस मैटर को अननेसेसरी तूल दिया जा रहा है.
ठीक
आपके फरियादी के घर के बाहर भी वीडियो है, सी सी टी वी है, क्या वो उसी को आप कोर्ट में प्रोड्यूस करोगे कि उसमें सब कुछ है?
अरे, that is part of the police investigation, वो उनको लेके आए.
ठीक. आपका नाम क्या है सर?
अनिल एस पांडे.
तर आपण बघितलं की आरोपीच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की हिंदी marathi असा काही वाद नाही. फिर्यादीच्या वकिलांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. पाहुयात फिर्यादीच्या वकिलांनी नेमकं काय म्हटलंय.
त्याच्यामध्ये युक्तिवादामध्ये असं लिहिलेलं का त्या दिवशी ते शेजारी आहेत दोन्ही आरोपी आणि फिर्यादी, तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते अगरबत्ती लागण्यावरून ते भांडण झालं. ॲक्च्युली त्यांच्यामध्ये काहीतरी पूर्वीपासून वाद होते फिर्यादी आरोपीमध्ये आणि फिर्यादीमध्ये, तर त्याची अगरबत्ती लागण्यावरून धूप लावून भांडणं झाली, त्यांच्यात बाचाबाची झाली. त्याच्यानंतर त्या आरोपी लोकांनी शुक्लानी काहीतरी लोकांना बोलून घेतले आणि त्यांनी मग ते रॉड आणि काठ्या यांनी मारहाण केली. त्याच्यामध्ये जो फिर्यादी त्याच्या भावाला डोक्याला जखम झाली. आता ते इनिशियल स्टेजला ते पूर्वीचं जे तीनशे सव्वीस होतं एकशे अठरा दोन ते दाखल झाले. त्याच्यामध्ये प्लॅनिंगचे सेक्शन ॲड झालेले आहेत. त्याच्यामध्ये शुक्ला यांनी जी त्यांच्या प्रायव्हेट गाडीला व्हेकलला जे अंबर लाईट लावलेली त्याचं सेक्शन ॲड झाले. त्याच्यामध्ये आता मेहरबान कोर्टापुढे सहा जण आरोपींना प्रोड्यूस केलेलं, त्यांना इतर वेपन आणि कुणी केले याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याच्यासाठी सहा दिवसाची पोलीस कस्टडी दिले. तर उर्वरित आरोपी फरार आहे.
ते marathi आणि ते
marathi आणि याचा मुद्दा असा झाला, marathi याचा मुद्दा असा झाला का अधिवेशनामध्ये या मॅटरबद्दल बोललं गेलं काल काल का परवा का marathi वर्सेस आणि उत्तर भारतीय याच्या अगोदर हे वारंवार जे चालतंय, कधी गुजराती वर्सेस marathi, कधी marathi वर्सेस उत्तर प्रदेश, हे जे प्रांतवाद जो सुरू झालाय त्याला सरकारने लक्ष द्यावं याच्याकडं. का राजघटनाची योजना करताना आंबेडकरांनी बोली भाषा, मुख्य भाषा, रूढी परंपरा यांचा सर्वांचा अभ्यास करून हा प्रांत बनवलेला आहे. हा जो प्रांतवाद आहे ना आता जो दिसून येतो हा पूर्वीपासून आहे. भैयाला marathi माणसाबद्दल राग आहे, मराठीला अण्णा लोकांबद्दल राग आहे. ह्या स्टेजला या लोकांनी, पॉलिटिशियन लोकांनी आज ह्या स्टेजला थांबवलं नाही तर याचा उद्रेक होईल. एक छोटीशी घटना नाही, अगो याच्या अगोदर घाटकोपरला काय ते झालेलं तर marathi लोकांना आम्ही काही फ्लॅट देणार नाहीत, हाच तो प्रकार आहे. हे धूप हे धूप लावायचा प्रकार नाही.
आज वकिलांनी आज पण इथे दिसून आलं ना, प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल, आपल्या मातीबद्दल राग आहे. आम्ही पण ॲक्च्युली आम्ही पण मराठी लोक बाजूला झालो आणि उत्तर भारतीय बाजूला. जर एज्युकेटेड लो माणसं जर वाटली गेली प्रांतात तर हिंदुस्थान राहणार. आता त्या व्हिडिओ कॉलमध्ये नेमकं कुणी मारले ते काय रिलेमध्ये स्लो मोशनमध्ये बघितलं जात नाही व्हिडिओ. आणि मारताना काय मी मारतो नंतर तू मार असं काय होत नाही. तो रिपीटेडली मारलेले आता नेहमी के केलेल्या इंजुऱ्या कोणी, आता इंजुरी हा महत्वाचा पार्ट नाही. जो ऍक्शन मध्ये आले आणि त्यांनी जी मारहाण केली त्याच्यावरून काय इंजुरी होत होती ते नंतर पार्ट आहे. पण ह्या स्टेजला, इनिशियल स्टेजला मेहरबान कोर्टाने सहा दिवस पोलीस कस्टडी दिली.
शुक्रवारी शुक्ला याची गाडी पोलिसांनी जप्त केली. त्यावेळेला गाडीमध्ये शासकीय अंबर दिवा देखील आढळून आला होता. अगरबत्ती लावण्यावरून हा वाद सुरू झाला. त्यावेळेला शुक्ला यांनी मराठी माणसावरून सुद्धा आक्षेपार्ह शब्द वापरले असा आरोप होताना दिसतोय. या किरकोळ वादावरून मोठी हाणामारी झाली आणि यामध्ये देशमुख कुटुंबीय जखमी झालं. आता पुढे हे प्रकरण नेमकं कोणतं वळण घेतं ते पाहावं लागेल. कल्याणहून मयुरी चव्हाण, लोकमत.